भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, मी रसिका. मी आज तुम्हाला लाडोबा प्रकाशित नागेश शेवाळकर लिखित पवनपुत्र हनुमान या पुस्तकातील एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. तुम्हाला गोष्ट आवडल्यास आपल्या मित्रांना नक्की पाठवा बरं. आणि पवनपुत्र हनुमान हे पुस्तक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहेच. कथेचे शीर्षक बिभीषणाशी हनुमंताची भेट. हनुमानाने लंकेत प्रवेश केला, परंतु रात्र असल्यामुळे त्याला कुणीही भेटत नव्हते. हनुमान लंकेत फिरत असताना त्याच्या दृष्टीस एक महाल पडला. त्याच्या प्रवेशद्वारावर श्रीराम लिहिलेले पाहून हनुमान आश्चर्याने पुटपुटला, हा तर मोठा चमत्कारच आहे. राक्षसांच्या राज्यात अशी किमया कशी होऊ शकते? या घरात जाऊन ह्या श्रीराम भक्ताला मला भेटायला हवे. कदाचित त्याला सीतामाई कुठे आहे ते माहिती असेल. हनुमान लगेच त्या महालात शिरला आणि त्याला आश्चर्याचा आणखी एक धक्का बसला, कारण तिथे एक जण रामनाम घेत होता. हनुमंताने विचारले, आपण कोण आहात? लंका नगरीत चे नाव घेताना तुम्हाला भीती वाटत नाही? मी vibhishan असून रावणाचा भाऊ आहे. मी पूर्वीपासून रामाचा भक्त आहे. पण आपण कोण आहात? यापूर्वी आपणास लंकेत पाहिले नाही. बरोबर आहे, मी आत्ताच या नगरीत आलो आहे. मी श्रीरामांचा भक्त. सीतामाता इथे असल्याचे समजले. सीतामातेचा शोध घेत आहे, परंतु काही ठाव ठिकाणा लागत नाही. हनुमंता, तुम्हाला भेटून आनंद झाला. हे खरे आहे की माझ्या भावाने सीतामाईला लंकेत आणले आहे. सध्या मातेला अशोकवनात ठेवले गेले आहे. तिथे असलेल्या राक्षसिणी रावणाच्या सांगण्यानुसार मातेवर प्रचंड दबाव आणत आहेत. रावणाशी लग्न करण्यासाठी सीतेचे मन वळवण्याचा प्रयत्न करीत आहेत. मित्रा, तू खूप महत्वाची माहिती दिलीस. तुझे आभार मानण्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत. असे म्हणत हनुमान तिथून निघून गेला.